नमस्कार मंडळी, तर आज आम्ही vlog शूट करतोय तो म्हणजे Gudipadwa या सणाचा. आणि आज अ, आम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे की Gudipadwa आम्ही कसं अ, सण हा साजरा करतोय किंवा कसं गुढी उभारणार आहे वगैरे. तर हा vlog जो असणार आहे तो मराठीमध्ये असणार आहे. आणि आता आमची तयारी चालू आहे. एक मिनटं, हे सगळं द्यावं लागतं बायकोला. एक मिनटं, इथं
अजून हिरव्या पण बांगड्या
म्हणून लग्न करू नका. Part of a joke. तर हे सगळे बांगड्या, हा सो बघा आता माझी बायको कशी जुगाड करते बांगड्या घालण्यासाठी. हे बघा, मी टाकून देऊ का आता?
नको,
एक एक टाकून बघू, थांब बघू.
हे तर जाणारच आहे. आता मी साबण लावला तिथे. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, दोन
आधी एवढे एवढे टाक ना, आधी दोन दोन टाक असे. हा ते बघू.
एक मिनिट, ही घालायच्या आधी मध्ये.
अजून मला फ्रेश व्हायचंय.
आता बघू शकता आमचे हे कसे फ्रेश होत आहेत.
अरे असं, अरे हे सगळं नसतं दाखवायचं ब्लॉग मध्ये. थांब, मला दिसत नाही एकतर.
दाखवायचं असतं सर्व.
नमस्कार मंडळी, हा हिरो आता तुमचा भूत झालेला आहे. तर मी आता पटापट तयारी करतोय.
पटापट आवरा, पटापट आवरा, चला चला चला.
तुम्हाला पण जर फ्रेश व्हायचं असेल माझ्या घरी या.
कशाला?
ठीक आहे, तुमच्याच घरी वा, माझी बायको नाही तर शिव्या घालेल. ओके, नमस्कार मंडळी, तर माझी तयारी इथे पूर्ण झालेली आहे आणि आता आपल्याला तयारी करायची आहे ती गुढी उभारण्याची. पण गुढी उभारण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे घरातली पूजा करायची. आता घरातली पूजा म्हणजे घरात देवारा वगैरे जे काही आहे, घरातले आपले महापुरुष त्यांची पूजा वगैरे करायची. तर ते सगळं आता आपण पटापट करूया. तोपर्यंत माझी बायको तयारी करतेच आहे, तर मी ही कामं आटपून घेतो, म्हणजे गुढी उभारायला आपल्याला तिची साथ मिळेल. So bye. अच्छा, आपल्याला अजून थोडा पुढे जावं लागेल.
दिवाळी आहे का? दिवाळी आज
आज आहे Gudipadwa, खूप इम्पॉर्टंट सण आहे
म्हणजे काय?
आपल्या मराठीकरांसाठी, आपल्या हिंदू लोकांसाठी.
मराठी खरं हा
त्याच्या हार, ज्या नवऱ्यांना अजूनही हार लावायला जमत नाहीये त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये बोला, मला जमत नाहीये. मला तर नाहीच जमत आज पण, म्हणजे अजून तरी नाही जमत नीट.
Finally done.
लागला Perfect,
Done done done.
शिकलो. चला तर आपली तयारी सगळीच झालेली आहे, हार वगैरे लावलेला आहे. आता दिवे वगैरे आपल्याला बाहेर ठेवायचे, तर मी माझ्या हाताने स्वतः दिवे पेटवलेले आहेत. तुम्हाला खोटं वाटेल पण ठीक आहे, मान्य करा, कारण की मीच केलेत. हे बघा, हे आहे दिवे. आता आपण यातला एक दिवा उचलू आणि तो बाहेर जाऊन ठेवूया. आता सगळे एक एक दिवे आपण इथे ठेवत जाऊ असे. आणि मी बघतोय तुम्ही लोक व्हिडिओ बघतायत तर खरं, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे, तर प्लीज सबस्क्राईब वगैरे करा. मी इतके चांगले चांगले व्लॉग्स तुमच्यासाठी आणतोय. आता हा अजून एक दिवा उचलून घेऊन जाऊया पटापट. अशा आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहेत. हा बघा तो दिवा. माझी बायको बघू काय करते आता, जरा तिला पण सांगतो लावायला.
तयारी होते अजून.
अच्छा, अजून तयारी झालेली नाहीये. त्यांना तयारी करायला जास्त वेळ जातो, मला दोन मिनिटं पण नाही लागले तयारी करायला. काय काय तयारी बाकी तुझी आता अजून?
पोरण झालंय
काय फिक्सर मारायचं घ्या.
फिक्सर मारायचं.
तर आमच्या आयुष्य फिक्स होत नाही, या चेहऱ्यावर फिक्सर मारत फिरते. चला आता दिवा पेटवून घेऊ पटकन. कसा वाटतोय आज गुढीपाडवाचा सण तुम्हाला?
खूप छान वाटतंय,
जोरात बोला, तुमचा आवाज येत नाहीये.
खूप छान वाटतंय. आता मला पोळेल ना,
पोळेल ना?
भाजेल हात माझा.
अच्छा, भाजेल ना. हे काय शब्द रे बाबा. सोलापूरचे ना तुम्ही?
हो हो, तेव्हाच काय तेव्हाच.
तेव्हाच आम्हा कोकणा कोक
जे सोलापूरचे बघत असतील vlog त्यांचा,
आमचे जास्त करून कोकणातली लोक बघतात, आमचे कोकणातली लोक जास्त बघतात vlog.
सोलापूरचे लोक बघणार नाही मग vlog. आमच्या सोलापूरचे बघणार नाहीत मग vlog.
हो का? ही बघा, ही एक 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 राहिली आहे इथे. ती कोण करणार?
हो हो, हाय.
काम चुकारपणा करायचा नाही.
थांबा थांबा जरा. काम चुकारपणा मी कशाला करू?
करा,
खूप लोक आहेत असे काम चुकारपणा करणारे, मी कधीच नाही करत.
मला टोमणे मारायचे नाही. बरोबर बोललो की नाही मंडळी?
एकदम चुकीचं बोलत,
एक दिवा जरी बुजला तरी आयुष्यात काही होऊ शकतो, असं आहे.
असं काय नाही.
मित्रांनो, या बायकांना इतका उशीर लागतो तयारी करायला की इतक्यात मी ठाण्याला जाऊन रिटर्न आलो असतो. हे बघा, सासू सुनेची इथं तयारी चालू आहे आणि सासूबाई इकडं मेकअप करते, म्हणजे तिची सासू, माझी नाही, माझी आई आहे ती. तर आपण आता ते येईपर्यंत आपण गुढी उभारूया, म्हणजे आपण तरी प्रयत्न करूया, आपल्याला तरी येत आहे की नाही. तर चला आपण ट्राय करत राहूया.
ओ राधा मैया,
सारखं व्हिडिओ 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 व्हिडिओ.
ओ कृष्ण कन्हैया. बापरे, या या लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर लवकर लवकर.
चल थांबा जरा.
रिंग लाईट पण आहे, लवकर या. गोरे दिसताय तुम्ही खूप. आगा गा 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 गा.
थांबा, बंद करा तो व्हिडिओ जरा.
नाही करणार मी बंद,
काम करा जरा, काम करा जरा, काम.
नाही. माझ्या प्रेक्षकांना सुद्धा माहिती आहे ही गुढी उभारण्यात सगळ्यात जास्त मेहनत कोणी केली आहे.
कोणी केले?
मी एकट्याने केली आहे. बाकी हे सासू सुने तर सजण्या सवरण्यातच जास्त बिझी होते.
हा का?
तर तुम्हाला माहितीच आहे ना की मी मी किती मेहनत केली आहे गुढी उभारण्यात. ही बघा, ही मी उभारलेली गुढी आहे.
गप्पा बसा.
तुम्हाला आवडते का?
सगळ्यांना माहित,
आवडलीच पाहिजे, कारण की मी खूप मनापासून केली आहे मेहनत.
सगळ्यांना माहित.
यांनी फक्त एक दिवा लावला इथे आल्यावरती, बस. अख्ख्या व्हिडिओमध्ये फक्त दिवेच लावताना दिसणार आहे तुम्हाला. खूप चांगले दिवे लावते माझी बायको, खूप चांगले दिवे लावते.
तर लग्नानंतरचा हा आमचा पहिला Gudipadwa, लग्नानंतर पहिलाच Gudipadwa ना, लग्नानंतर पहिला Gudipadwa असा सण ज्याच्यात मी खूप जास्त मेहनत घेतली आहे.
हो.
Gudipadwa पूर्ण उभारण्यात वगैरे, गुढी उभारण्यात वगैरे सगळं पटापट पटापट आवरलं आणि बायको आणि माझी आई दोघंही नटण्यात जास्त व्यस्त असल्यामुळे हे सगळं मी एकट्यानेच केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी काय काय केलेलं आहे.
बघू शकता तुम्ही काय काय केले त्यांनी.
काय केलेलं आहे?
<laughs>
ठीक आहे, चला आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आणि तुम्ही सांगा हिंदीमध्ये तुम्हाला आवडते बघायला का मराठीमध्ये आवडते? तर चला मित्रांनो, फायनली आपली गुढी आपण उभारलेली आहे. सकाळचे पाच वाजलेत, अजून अंधारच आहे. तर बोललो पटापट उठूया आणि गुढी उभारून घेऊया. काय बघताय? अरे मीच केली आहे तेवढी मेहनत यार, एवढा विचार नका करू. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही स्पष्टातच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, तुमचं उत्तर द्या. आणि दुसरा ब्लॉग पण लवकरच येईल, त्याच्यासाठी आम्ही थोडा युनिक असा विचार करतोय आणि बघू कसं काय करता येईल काय नाही ते. तुमच्यासाठी नवीन नवीन मुद्दे असे मी घेऊन येत येतच राहणार. पण तुम्ही ते सांगा की मराठीमध्ये आणू का हिंदीमध्ये आणू, म्हणजे मला माझी ऑडियन्स कळेल की काय त्यांना नेमकी नेमकी पाहिजे. तो चलो बाय.